हाय, हॅलो, नमस्कार. कशा तुम्ही? मीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल. तर नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये मी रीना आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आता सकाळचे वाजले आहे जवळपास 7:45 वाजले असतील. तर नाश्त्याची तयारी तुम्हाला दिसत असेल, तर मी ते इडली बनवत आहे. तर इथे इडलीचा मी कुकर मांडून ठेवले आहे. तर इकडे बनवणार मी सांबाराची तयारी करत आहे. तर डाळ वगैरे करून घेत आहो, कारण की माझ्या भावा, छोटा भाऊ आहे, त्यांचं चालूच होतं 2 दिवसापासून इडली बनव, इडली बनव. त्याच्यामुळे म्हटलं चला इडली. आणि आईकडे काय डोसेचा पॅन नव्हता, त्याच्यामुळे म्हटलं डोसे तर काय मला त्या साध्या पॅनवर जमत नाही, त्याच्यामुळे मी काय डोसे बनवले नाही आहे. ते आईला जमतात, त्याच्यामुळे तेच करेल म्हटलं, मला जमत नाही. कारण की एक डोसा काढला, एक तव्यावरून डोसा काढला, तव्याला पुन्हा घासा, पुन्हा करा, त्याच्यामुळे म्हटलं नको, मी ते करत नाही. त्याच्यानुसार मी इडलीच बनवायला घेतली आहे. तर जवळजवळ आपली इडली इथं बनवून झाली आहे, तर मी ते काढून घेते. तर मी छोटा स्टँड आणली, पण मला तो गडबडीमध्ये कुठं ठेवला तो दिसत नव्हता, त्याच्यामुळे थोडासा हा मी दुरून शूट करते, त्याच्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल. तर चला ते इडल्या इथे झाल्या आहेत, काढून घेते आणि पुन्हा दुसरा मी कुकर इथं मांडून घेते. तर आहे आपलं, तर मी किचन आवरत असले तर आई बाहेरची कामं असं होत राहते. आईकडे गेले तर आम्ही जर घरातलं आवरली किचनमधलं किंवा तर आई बाहेरची कामं आवरते. तर कारण की इतकं सारं कामाला भरपूर वेळ जातो, त्याच्यामुळे तीही भरपूर मदत करते. तर ती आपली बाहेरची कामं आवरू होते. तर माझी इडली मी दुसरासुद्धा कुकर मांडून घेतली आहे. तर साईडला आपण इथं सांबाराची तयारी करूया. तर मी डाळ, 2 वांगी वगैरे, टमाटर सिम्पल जसं बनवतो तसंच, मी कोणते खडा मसाले यूज करत नाही आहे. तर इथं मी बनवून घेते आहे. आणि आज थोडेसे कामं लवकर लवकर करायचे, मार्केटमध्ये सुद्धा काम आहे, तर त्याच्यानुसार म्हटलं पटपट आवरून घेऊया. तर इथं माझं सांबार बनवण्याची तयारी चालू आहे. तर मी सांबारामध्ये जे लागते तेच फोडणी घातली, जिरं, मोहरी, हिरवी मिरची आणि जे टमाटर वगैरे ॲड केले. टमाटरचे थोडीशी जास्त लागतात, 2-3 टमाटर एक्स्ट्रा ॲड लागतात, ते सर्व टाकून दिली मी. तर डाळ आणि वांगी छानपैकी धुवून घेतले, ते टाकणार, तिखट टाकणार थोडंसं. तर हळद मीठ जसं आपण नॉर्मली बनवतो तसं, दुसरं काहीच नाही. तर सर्व ॲड केली आहे. थोडं पाणी टाकून मी त्याला कुकर लावून घेणार आहे. तिथे सांबार बनेपर्यंत तर राहिलेले मी बाकीचे थोडेसे भांडे होते, तर म्हटलं चला हे हातोहात आवरून घेतो, कारण की भांड्याचा पसरा इतका होतो की काही सांगूच नका. नाश्ता जरी केला ना तर बेसिंगभर भांडे घेतो, त्याच्यामुळे म्हटलं असो. तर आता इकडं कुकर आपलं होईपर्यंत जे इतके भांडे असतील ते हातोहात मी आवरून घेतो, जेणेकरून मग भांड्याचा पसारा दिसणार नाही आणि भांडे धुवायला मला खूप जास्त त्रास येतो. त्याच्यामुळे म्हटलं होतील तितके मी पटपट धुण्याचा प्रयत्न करतो. आणि आईकडे माहीत नाही आहे, थोडा वेळ जर नाश्ता जरी केला तर भांडे इतके सारे निघतात तर भांड्यालाच खूप कंटाळतो. त्याच्यामुळे मी जितके भांडे निघाले ते पटापट आवरण्याचा प्रयत्न केला आहे. आणि इडली पुन्हा बनवून झालं तर मी पुन्हा ते काढून पुन्हा एक मांडून दिली आहे. बाकीचं सारण जे होतं मी ते फ्रीजमध्ये ठेवलं, कारण की डोसे बनवायचे होते, ताईला डोसे खायचे होते आणि रुलासुद्धा डोसे खायचे होते, पण ते मला काय जमत नाही, त्याच्यामुळे म्हटलं नको. मग वेळेवर आईने म्हटलं जा तवा घेऊन ये, पण म्हटलं कुठं जाऊन केव्हा आणू, त्याच्यामुळे म्हटलं राहू दे, घेऊ कधीतरी, आता तू बनव, कारण की आईला साध्यासुद्धा तव्यावर बनवता येतात. त्याच्यामुळे म्हटलं बनवतोच. तर चला माझ्या किचनमधलं सगळं आवरून झालं, नाश्ता वगैरे झाला, आंघोळसुद्धा झाली. तर कपडे होते, तर भरपूर कपडे होते, त्याच्यामुळे मी ते कपडे धुत बसले आहे.
नाश्ता वगैरे झाला, त्याच्यामुळे जेवणाची काही शक्यता नव्हती. त्याच्यामुळे मग बाबा नॉनव्हेज, गोलू नॉनव्हेज आणायला गेला, जो माझा छोटा भाऊ आहे तो नॉनव्हेज आणायला गेला, चिकन आणतो म्हणून म्हटलं. मला मटनपेक्षा चिकन आवडते, त्याच्यामुळे तेच तर चिकन आणायला गेला. तर त्यामुळे म्हटलं चला, कपडे होते, आई आपली पोळ्या वगैरे बनवत होते, त्याच्यामुळे म्हटलं चला आता मी राहिलेले जितके कपडे होते तर मी ते कपडे वगैरे धुवून घेतली आणि आई पोछा वगैरे मारत होती, तर आईसुद्धा घरातले कामं आवरत होते, कारण की मी किचनमधून आवरून डायरेक्ट आंघोळीला गेली, मग कपडे वगैरे धुवून घेतले. तर भरपूर कपडे होते, तर मी ते कपडे वगैरे पूर्ण वॉश करून हे वर वाळवणार आहे, कारण की खाली इतका पेस नाही आहे किंवा इतकी जागासुद्धा नाही आहे आणि त्याच्यामुळे ऊन नाही, ते कपडेसुद्धा वाळतील. त्याच्यामुळे म्हटलं चला आता हे वर मला गच्ची. तर 2 दिवस झाले मी डोकंसुद्धा वॉश केलं, त्याच्यामुळे डोकं वगैरे सुद्धा धुवून घेतले आहे. आणि आता नॉनव्हेज मलाच बनवावं लागते. आईकडे गेले जेव्हाही राहो, नॉनव्हेज ते मलाच बनवावं लागते किंवा बिर्याणी असली ते सुद्धा मलाच, कारण की बाबांना आणि आईंना म्हणा गोलूला सर्वांनाच माझ्या घरचं नॉनव्हेज खूप आवडते. सहसा सर्वच भाज्या आवडतात, पण नॉनव्हेज त्यांना खूप आवडते. त्याच्यानुसार म्हटलं ठीक आहे, आता आईने नॉनव्हेज वगैरे सर्व धुवून वगैरे घेतलं. ते माझ्याकडे कोण आईकडे जर गेली ना मी, नॉनव्हेज वगैरे धुवायचं मला कुठल्याही प्रकार टेन्शन राहत नाही आहे. तर तेच धुवून वगैरे सर्व करून देते, फक्त मला फोडणी करावं लागते. मसालासुद्धा तीच तयार करून ठेवते. तर चला मी तर मसाला टाकली आहे, जो नॉर्मल मसाला राहतो तोच. आता आई थोडंसं ते खोबरं, काजू बदाम हे ॲड करते. तर सर्व मसाला मी छानपैकी आईनेच पेस्ट करून दिली आहे. तर मी कढई घेतली, कढईत तेल छान तापून झालं की मसाले ॲड केली आहे आणि जसं तिखट, हळद हे सर्व टाकून दिले आहे. ते मसाल्याला छान मी होऊ देते. तर बाबांनासुद्धा माझ्या हातचं नॉनव्हेज खूप आवडतं. सर्वात जास्त आवडतं ते म्हणजे माझे चिकनची बिर्याणी. ते मी गेली तर असतेच असते, पण यावेळेस तर ते असतेच हमखास. तर चला तर मी वरून मीठ वगैरे टाकून घेत आहो आणि जे छानपैकी मसाला झाला तर जे चिकन आहे ते चिकन मी त्यामध्ये सोडून देणार आहो. तर बाबा आले तर जेव्हा मी गेले ना तर तुझ्या हातची भाजी म्हणूनच होते, त्याच्यामुळे सर्वांना माझ्या हातची खरंच भाजी खूप जास्त आवडते, नॉनव्हेजही व्हेजही. त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे, पण सर्वात जास्त नॉनव्हेज मी जास्त बनवते. तर छान अशी भाजी आपली तयार झाली आहे. तर आता आम्ही आलो मार्केटमध्ये. तर आता मी बघितलं रुला ड्रेस, जो की नाही ताईने आणि तिच्या मामाने घेऊन दिला आहे आणि तो मस्त खुश होती ते, कारण की तिला दोन दोन ड्रेस झाले आहेत. तर जेवण वगैरे आवरले. जेवण वगैरे आवरल्यानंतर जायचं आमचं दुपारीच ठरलं होतं, पण झालं कसं, दुपारी जरी म्हटलं पण झालं कसं, आईकडे गेलो माहेरी आपल्या गोष्टी संपत नाही आहे. तर गोष्टी गोष्टीमध्ये 4:30 वाजले, पण गोष्टी काही संपत नव्हत्या. इकडच्या तिकडच्या गोष्टी काही संपतच नाही, त्याच्यामुळे गोष्टी गोष्टीमध्ये 4:30 वाजले. आणि मग आम्ही मार्केटमध्ये गेलो, कारण की माझ्या छोट्या भावाने सुद्धा तिला ड्रेस दिला, म्हणजे रुला मामाने सुद्धा एक ड्रेस घेऊन दिला आणि माझ्या ताईने सुद्धा ड्रेस घेऊन दिले. म्हणजे रुला छान छान दोन असे ड्रेस झाले मार्केटमधून. आणि मला तिला पैजणसुद्धा बघायचे होते, कारण की चला म्हटलं बघू, माझा बजेट 2000च्या आतमध्येच होता. मला खूप जास्त काय एक सिम्पल डेली यूजसाठी हवे होते तिच्यासाठी, तर म्हटलं चला बघूया. पण ते पण मला खूप छान असे 1800पर्यंत मिळाले. तर मी ते पैजण घेतले आणि तिच्या कानामध्ये जी छोटी होती ना ती, तेव्हा तिच्या अत्तुरी दिलेलेच होते तिच्या कानामध्ये, पण ते पण पूर्ण चेपून गेले होते, त्यामुळे तिच्या कानाला सुद्धा त्रास होतो. मग ते काढून मी तिथं दुसरे टाकले, ते पण सुद्धा तिला बायतिरामध्ये जेव्हा ती छोटी होती तेव्हाच आले आहेत, मी काही विकत घेतले नाही आहे ते. तर मी ते तिला लावून दिले आहे. तर म्हणजे हे काम होते, तर मी तो ब्लॉग शूट नाही केली आहे. तर हे दोन्हीही कामं मी तेव्हा करून घेतले आहे. मग ड्रेस वगैरे घेऊन मग सायंकाळच्या वेळी निघालो बाहेरून, पाणीपुरी वगैरे खाऊन आम्ही घरी निघालो. तर चला मी ब्लॉग इथे सेंड करतो, भेटूया आणखी नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.